जागतिक महिला दिनाच्या शुभप्रसंगी बावणे कुणबी समाज कार्यकारिणी गठीत. जागतिक महिला दिनाच्या शुभप्रसंगी बावणे कुणबी समाज कार्यकारिणी गठीत करण्यात आले. श्रीमती सविताताई हरिदासजी वैद्य यांच्या प्रमुख अध्यक्षतेखाली महिला बावणे कुणबी समाज धामणगाव रेल्वे तालुका संचालक मंडळ कार्यकारिणी नारी शक्तींच्या अथक प्रयत्नातून आणि परिश्रमातून तालुक्यातील बहुसंख्येने उपस्थित असलेल्या महिलांच्या एकजुटीने आणि सहकार्यातून उत्सव प्रतिसादामुळे भव्य दिव्य स्वरूपामध्ये संपन्न झाला. 8 मार्च रोजी आशिष बांते यांच्या निवासस्थानी हनुमान टाऊन धामणगाव रेल्वे येथे नव्याने गठीत करण्यात आलेल्या बाकूस तालुका महिला संचालक मंडळ तालुका कार्यकारिणी गठीत करण्यात आली. अध्यक्ष रेणुकाताई सपाटे परसोड, उपाध्यक्ष स्वातीताई उताने पिंपळखुटासह उपाध्यक्ष हर्षाताई धोटे, सचिव जयश्री फटे, सहसचिव सोनू हिंगे, कोषाध्यक्ष प्रतिभा नागलवाडे, सहकोषाध्यक्ष मीना बांते, वखनात प्रसिद्ध प्रमुख प्रियंकाताई गायके पिंपळखुटा, विमल बुरांडे हिंगणगाव, सदस्य सोनाली बांते निंबोरा बोडका, सदस्य प्रतीक्षा सपाटे सोनेगाव खर्डा, सदस्य कल्पनाताई बोरकर ढाकुलगाव, सदस्य कविताताई बांते जुना धामणगाव, बाकूस संचालक मंडळ धामणगाव रेल्वे तालुका पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थिती. प्रवीण भाऊ बांते अध्यक्ष तालुका मंडळ धामणगाव रेल्वे तथा संचालक बाकूस मंडळ अमरावती, उमेश हलमारे संचालक तालुका मंडळ तथा अध्यक्ष युवा मंच अमरावती, रविभाऊ उरकुडे प्रसिद्धी प्रमुख धामणगाव तालुका संचालक हिंगणगाव मंडळ, आशिषभाऊ बांते संचालक धामणगाव रेल्वे तालुका तथा अध्यक्ष जुना धामणगाव, नरेंद्रभाऊ मोहतुरे संचालक धामणगाव रेल्वे तालुका तथा उपाध्यक्ष धामणगाव रेल्वे शहर, सतीशभाऊ मोहतुरे सचिव तालुका मंडळ, विनोदभाऊ उर्फ भैयासाहेब गायके संचालक धामणगाव रेल्वे तालुका मंडळ तथा उपाध्यक्ष पिंपळखुटा मंडळ, अरविंदभाऊ गोमाशे संचालक बाकूस मंडळ हिंगणगाव परसोडी. नव्याने नवनिर्वाचित गठीत करण्यात आलेल्या संघटनेच्या सर्वच महिला पदाधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन बाकूस संचालक मंडळ धामणगाव तालुका वतीने स्वागत करण्यात आले. Vidharbha Today News साठी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.
जवळपास कार्यक्रम आटोपला. नाश्ता सर्वांचा झाला, विचारणं काम आहे, चहा वगैरे झाला, ठीक आहे. आता फक्त एक छोट्या छोट्या गोष्टी दोन तीन अशा आठवल्या म्हणून त्या लक्षात घ्यायच्या आहे. आपल्या गावात एक महिलांचा ग्रुप तयार झाला, प्रत्येक गावात आपापला. आणि जी काही तुमची कार्यकारिणी गठीत होते 11-12 लोक, त्यांचं नाव, त्यांचा मोबाईल नंबर, सखी मंच आहे, सखी मंचाच्या ज्या काही काय म्हणतात त्याला ऍडमिन आहेत, त्या सर्व त्यांना सामावून घेते. म्हणजे उद्या चालून जर समजा एखादं उपनांचं मंडळ आहे, त्या मंडळाच्या प्रत्येक महिलेला त्यांना निरोप द्यायची गरज नाही, त्या सगळ्या सखी मंचामध्ये राहील, म्हणजे त्यांच्यापर्यंत मेसेज जाईल. आणि ताबडतोब पुढे मंडळ स्थापन करा. तुमचंही मंडळ म्हणजे गावातला एक सखी मंच तयार करा.
नाव देऊन, गावाचं नाव देऊन, सखी मंच हिंगणगाव, सखी मंच जे गावातलं ते, आणि त्या सर्व महिलांना इकडे ऍड करा. म्हणजे तालुक्याच्या लेवलवर, जिल्ह्याच्या लेवलवर काय होतं ते तुम्हाला माहीत राहते आणि मग परस्पर तुम्ही गावामध्ये एकमेकाशी संपर्क करता. ठीक आहे. अजून काही? हा, अजून गावात कुठलीही काही कुणाला आरोग्यविषयक असो, कुणाला काही अडचण असली, एखादा आपला समाज बांधव गरीब राहते, जसं मी नाव घेत नाही कारण नाव घेतल्यावर कसं होते, थोडंसं वेगळं विषय होते, पण एक दोन उदाहरणं आपल्या तालुक्यात असं झालं आहे की त्यांना आपण आर्थिक मदत केली आहे, नाव घ्यायचं नाही, आणि दोन तीन न कळत केलेले आहे. कुणाला मी एक हमी देतो तालुका मंडळाकडून आणि अमरावती मंडळाकडून, कुणाला जर काही आर्थिक मदत, म्हणजे समजा ते खूप गरीब आहे आणि त्यांना कुठेतरी दवाखान्यामध्ये खूप खर्च येत आहे, तर कृपा करून कोणालाही संपर्क करा, ताईला करा, म्हणजे जे तुमचं तालुका मंडळ आहे त्यांना संपर्क करा, ते आम्हाला संपर्क साधतील आणि जेवढी मदत करता येईल, ज्या पद्धतीने करता येईल ते करण्याचा प्रयत्न करू. गावागावात एक मंडळ स्थापन करा आणि तिथे पण एक सल्लागार मंडळ स्थापन करा आणि एक त्या सल्लागारमध्ये एक खमकी बाई ठेवा, जिला सगळे घाबरतात, हो, वयस्कर पण खमकी बाई. तिच्या खमकी याच्यासाठी अनेक प्रकारचे प्रॉब्लेम येतात आपल्याला, आपल्या मुलीच्या शिक्षणाचे, कोणी छेडखानीचे. खमकी बाई याच्यासाठी म्हणतो की तिने दोन देऊन द्यायच्या, बाकी आम्ही पाहतो, तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. जर असं काही झालं आपल्या मुलीला किंवा आपल्या कुठे फॅमिलीमध्ये कुणाला कोणी त्रास देत असेल तर जायचं आणि दोन देऊन द्यायच्या, बाकी तालुका मंडळ तुमच्या सोबत आहे, काहीच टेन्शन घ्यायचं नाही. आणि महिलाला कोणी काही करत नाही, तुमच्या फॅमिलीमध्ये घाबरतात.
आणि त्यासाठी एक अजून त्यासाठी तुमच्या मदतीने अजून एक दुसरं म्हणजे एक आहे की महिला व बाल म्हणजे मानव सुरक्षा सेवा समिती Dhamangaon रेल्वे, त्याची पण मी तालुका अध्यक्ष आहे. अशी छेडखानी कुठे काहीतरी अडचण आली किंवा कौटुंबिक हिंसाचार जरी आला तरी आपण त्याच्याविषयी पण म्हणजे खूप मदत करू शकतो.
निश्चित. तर ते एक अजूनच ऍडव्हान्स काम जमलं, ताईच आहे अध्यक्ष आहे, आम्हाला माहिती नाही.
कारण माझा सत्कार वगैरे घेतलेला आहे तुम्ही घरी येऊन आपल्याकडे.
अच्छा, हो, घरी हो त्यावेळेस.
तर त्याची पण एक तुम्हाला म्हणजे माहिती पण मिळू शकते किंवा तुम्हाला मदत पण होऊ शकतं. कारण त्याची पण गोष्ट असेल तर तिथून पण आपण ते वसूल करू शकतो. आपल्या समाजात नाही आहे तसं, पण जर कुठे झालं काही तर आपण त्याच्यात ते पण भाग घेऊ शकतो. सगळ्यांसाठी एक ती जमेची गोष्ट आहे. काही अडचण आली तर सांगायचं.
आणि आता कार्यक्रम संपला, आपसात चर्चा करायचं असेल, कुणाला जायचं असेल चर्चा करायचं, चर्चा करा.
चर्चा करा, बोला, कारण खूप दिवसांनी भेटले आहे सगळ्याजणी, बोला.
सर्वात महत्वाचा विषय, याच्यात राजकारण येऊ देऊ नका. कोण कुठल्या पक्षाचा काही घेणं देणं नाही आणि आपापल्या पक्षाचं आपण काम करायचं, फक्त राजकारण
पक्षाचं नाही, समाजाचा आपल्या फक्त
बस एकच पक्ष ठेवायचा, बावणे कुणबी समाज पक्ष, बस बस.
समाज एकच. तिथे असं नाही व्हायला पाहिजे की मी याची, मी त्याची, तो त्याचा, त्याचा काही घेणं देणं नाही. तिथे आपण आपला समाज, तिथे आपला आपण समाज.
नाही ताई, समाजासाठी आपल्याला काम करायचं आणि पक्ष विचारलं तुमचा पक्ष कोणता आहे तर बावणे कुणबी समाज पक्ष.
हो, बावणे कुणबी समाज नाही ना, बरोबर आहे ना, बावणे कुणबी समाज.
बस आम्ही तेच सांगतो समाजाला.
आम्ही या पक्षाचे आहोत. बाहेर गेल्यावर मग काही करा.
सत्य.